सैनिका पुढेच जायचे,
सदैव सैनिका पुढेच जायचे,
न मागती तुवा कधी फिरायचे.
न मागुती तुवा कधी फिरायचे.
सदैव सैनिका
गुरुजी शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्ष समिती यामार्फत या ठिकाणी जिल्ह्यामध्ये वेगवेगळे उपक्रम राबवले जाणार आहेत. यामध्ये मुलांच्यावर संस्कार व्हावेत या उद्देशानं मुलांच्यामध्ये होणाऱ्या वेगवेगळ्या स्पर्धांच्या माध्यमातून मुलांच्यामध्ये संस्कारांची जागृती करण्यात येणार आहे. याचबरोबर आज या साने गुरुजींचा रौप्य महोत्सव वर्षाला सुरुवात होते. या निमित्तानं आज साने गुरुजी उद्यानातून या ठिकाणी विविध बर्वे साहेब आहेत, आमच्या देशपांडेताई आहेत, आमचे राष्ट्रीय सेवा दलाचे सर्व कार्यकर्ते, वेगवेगळ्या संघटनेचे कार्यकर्ते आज आम्ही एकत्र जमलेलो आहोत. आजपासून या साने गुरुजी उद्यानामधून आम्ही स्वच्छतेपासून, आज खरी गरज आहे ती स्वच्छतेची, स्वच्छतेची सुरुवात करून आम्ही या ठिकाणी कष्टाची भाकर या कार्यालय ऑफिसमध्ये जाऊन आम्ही त्या ठिकाणी साने गुरुजींची जयंती साजरी करणार आहोत. या ठिकाणी आमचे ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी माधवराव मानेसाहेब यांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन होणार आहे. याचबरोबर अखंड वर्षभर या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्यामध्ये संस्कार होण्यासाठी वक्तृत्व स्पर्धा असतील, निबंध स्पर्धा असतील, साने गुरुजींची श्यामची आई पुस्तकांचं वाचन असेल, याचबरोबर साने गुरुजींच्या ज्या गाणे आहेत त्या गाण्यांच्या स्पर्धा असे वेगवेगळे उपक्रम असतील. साने गुरुजी आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी येऊन गेलेले आहेत त्या त्या सर्व ठिकाणी आमच्या या समितीमार्फत आम्ही भेटी देऊन वेगवेगळे उपक्रम सांगली जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यामध्ये राबवणार आहोत. सुधाकर माने.
सैनिका पुढेच जायचे,
सदैव सैनिका पुढेच जायचे,
न मागती तुवा कधी फिरायचे.
न मागुती तुवा कधी फिरायचे.
सदैव सैनिका पुढेच जायचे,
सदैव सैनिका पुढेच जायचे,
न मागती तुवा कधी फिरायचे.
न मागुती तुवा कधी फिरायचे.
सदा तुझ्या पुढे उभी असे निशा,
सदा तुझ्या पुढे उभी असे.
या ठिकाणी कष्टकऱ्यांच्या दौलतमध्ये आपण सगळे साने गुरुजींच्या शतकोत्तर रौप्यमहोत्सवी वर्ष साजरा करण्यासाठी त्याचा प्रारंभ आता या ठिकाणी होण्यासाठी आपण आलेलो आहोत. या ठिकाणी बाबा बोलले मगाशी, बर्वे साहेब आहेत, सुभाष शिंदे जत आहेत, अशोकभाऊ पाटील पोपळेकर आहेत, दिनकर आदाटे आहेत, सुभाष कुलकर्णी आहेत, मोहन देशमुख आहेत, रोहित शिंदे आहेत, शिवाजी त्रिमुखे आहेत, शाहिस्ता खैरून, राहत सतारमेकर, हेरंब माळी, शिवश्री जमादार, किरण का कांबळे आणि आकाश सुंके. फार छान गीत म्हटला, तुमचं अभिनंदन. चांगल्या कार्यक्रमाचं आयोजन केला, तुमचं सगळ्यांचं अभिनंदन.
अमेरिकेच्या दुर्दैवानं आणि भारताच्या सुदैवानं साने गुरुजी भारतात जन्मास आले. साने गुरुजी जर अमेरिकेत जन्मास आले असते तर पहिलं आणि दुसरं महायुद्ध झालं नसतं. श्यामची आई सगळ्या जगात जर वाचली गेली तर सगळे पोलीस स्टेशन आणि कोर्ट सगळे खालसा करावे लागतील, त्याची गरज नाही. आईचं महत्व सगळ्यात चांगल्या पद्धतीने या जगात एकाच माणसानं सांगितलेलं आहे, ते म्हणजे साने गुरुजी. अतिशय खस्ता खाऊन एक वेळ चांगली परिस्थिती लहानपणी असताना नंतर ब्रिटिशांनी घर जप्त केलं. झोपडीमध्ये साने गुरुजींचा संसार माऊली यशोदामाईनं सुरू केला. वडिलांवर हल्ले झाले. औंध शिक्षण संस्थेमध्ये, तिकडे औंध संस्थानामध्ये वार लावून जेवले. पुढे पुण्याला नूतन मराठी विद्यालयात आले. साडेसहा वर्षे शिक्षक म्हणून काम केलं. पण महात्मा गांधींच्या विचारानं प्रभावित होऊन दांडी यात्रा ज्यावेळी निघाली त्यावेळी नोकरीवरती लात मारली. भारताच्या स्वातंत्र्यासाठी मी काम करणार म्हणून स्वातंत्र्य लढ्यात सहभागी झाले. साडेसहा वर्षे तुरुंगवास भोगलेला आहे. नाशिकच्या तुरुंगात पठ्ठ्यांना आलो आलो नाशिकच्या तुरुंगात, धुळेच्या तुरुंगात यांनी चांगलं काम केलेलं आहे, लेखनाचं काम केलेलं आहे. विनोबांचे प्रवचन ऐकून विनोबांची प्रवचन ग्रंथ लिहिला. बेचाळीस रात्री जागून धुळ्यामध्ये त्यांनी श्यामची आई लिहिली. आज श्यामच्या आईची गरज भारताच्या संसदेला आहे, सगळ्या विधिमंडळाला आहे, ग्रामपंचायतीला आहे. साने गुरुजी सगळीकडनं ऍबसेंट करत चाललेले आहेत हे लोक, आणि म्हणून साने गुरुजीची गरज आहे. या रौप्य महोत्सवी वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात या देशामध्ये साने गुरुजींच्या श्यामच्या आईची पारायण झाली पाहिजे, गावाच्या कट्ट्यावर झाली पाहिजे, प्राथमिक शाळेत झाली पाहिजे, कॉलेजमध्ये झाली पाहिजे. This is the dire need of Chhatrapati Shivaji progressive Maharashtra. खूप मोठं आहे चरित्र, सगळं बोलण्यासारखं, तासन तास बोललं तरी संपणार नाही आहे. परवेज साहेब, तुम्ही साने गुरुजी जगताय, मी वाचतोय तुम्हाला, म्हणून अशी माणसं आहेत, या लोकांची सगळी गरज आहे. या भारताला सद्बुद्धी व्हावी, या भारताच्या शासनाला सद्बुद्धी व्हावी, एकनाथा तुलाही सद्बुद्धी व्हावी. या माणसाला उचल, मिरव त्याला विधिमंडळामध्ये. मोदी साहेब यांना मिरवा विधी संसदेमध्ये, धूर होणार नाही. धूर का होतो? यांना ऍबसेंट केलाय म्हणून सुधाकरजी यांची गरज आहे. आपण भारतभर यांना फिरूया, शेतात नेऊया, झोपडीत नेऊया, पानंद रस्त्यावर नेऊया, कारखान्यात नेऊया, घराघरात नेऊया, झोपडीत नेऊया. आणि भारतामध्ये खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम.
शतकोत्तर रौप्य महोत्सव समितीच्या वतीनं आज चोवीस डिसेंबर एकशे चोवीसावी जयंती आपण साजरी करतोय आणि आता शतकोत्तर रौप्य महोत्सवी जयंतीकडे आपली वाटचाल या ठिकाणी सुरू होते. आणि या निमित्तानं मी सर्वप्रथम पूज्य साने गुरुजींच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. आपण सर्वजण, मग राष्ट्र सेवा दल असेल, इतर सामाजिक संस्था असतील, सर्वच आमचे विजय बर्वे साहेबांसारखे सामाजिक कार्यकर्ते असतील, एन डी मरनाळे आहेत, पाटील सर आहेत, सगळ्यांची नावं, देशमुख साहेब, सर्वच आता आदाटे सरांपासून इथं उपस्थित असणारे सर्व बंधू भगिनी आणि मित्र, एक चांगला उपक्रमाची सुरुवात आज होतीये. खरं म्हणजे एवढं एका वाक्यामध्ये जी प्रथम प्रार्थना आपण इथं म्हटली, जी साने गुरुजींची प्रार्थना आहे, खरा तो एकच धर्म जगाला प्रेम अर्पावे, म्हणजे एका वाक्यामध्ये साने गुरुजींनी खऱ्या अर्थानं जगाला सामावून घेतलेलं आहे. आणि मुख्य म्हणजे आज त्या प्रार्थनेची किंबहुना ह्या एका वाक्याची केवळ जिल्ह्याला नव्हे, राज्याला नव्हे, देशाला नव्हे, तर जगाला त्या खऱ्या अर्थानं या वाक्याचा अर्थ समजला तर जागतिक शांतता ही सर्व.
आज पूज्य साने गुरुजींचा एकशे चोवीसावी जयंती आहे. प्रथम अभिवादन करतो. सांगली जिल्हा मध्ये सर्व कथामाला सेवा दल, साने गुरुजी प्रेमी सर्व बंधू भगिनींचं मी स्वागत करतो. खरं म्हणजे ज्या वेळेला साने गुरुजी जन्मशताब्दी ज्यावेळेला झाली, आपल्या जिल्ह्यामध्ये खूप प्रमाणात काम सर्वांनी छान काम केलं. आणि मी स्वतः मी सांगतो, मी पूर्ण महाराष्ट्र फिरलो, कथा करण्याचे कार्यक्रम.
धर्म जगाला प्रेम अर्पावे, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. जगी जे दीन पतित, जगी जे दीन पद दलित, तया जाऊन उठवावे, जगाला प्रेम अर्पावे, खरा तो एकची धर्म जगाला.
सैनिका पुढेच जायचे.
सदैव सैनिका पुढेच जायचे.
न मागती तुवा कधी फिरायचे.
न मागुती तुवा कधी फिरायचे.
सदैव सैनिका पुढेच जायचे.
सदैव सैनिका पुढेच जायचे.
न मागती तुवा कधी फिरायचे.
न मागुती तुवा कधी फिरायचे.
सदा तुझ्या पुढे उभी असे निशा.
सदा तुझ्या पुढे उभी असे निशा.
सदैव काजळी दिसायच्या दिशा.
सदैव काजळी दिसायच्या दिशा.
मधून मेघ हे नभास ग्रासती.
मधून मेघ हे नभास ग्रासती.
मध्येच या विजा भयान हासती.
मध्येच या विजा भयान हासती.
दहा दिशातुनी तुफान व्हायचे.
दहा दिशातुनी तुफान व्हायचे. सदैव सैनिका पुढेच जायचे. सदैव सैनिका पुढेच जायचे. सर्व तुवा
सदैव सैनिका
पुढेच जायचे. न मागुती तुवा कधी फिरायचे.
एकची धर्म खरा तो एकची धर्म.
होणे
घरोघरी हवी, घरोघरी हवी,
गाजती.
नभो बंधने नभास गाजती.
विरोध क्रोध वा तुला न थांबवी.
विरोध क्रोध वा तुला थांबवी.
न मोह भासतो गजात वैभवी.
नमो भासतो तुझ्यात वैभवी.
न दैन्य हे तुझे कधी सरायचे.
हे दैन हे तुझे कधी सरायचे. सदैव सैनिका पुढेच जायचे. सदैव सैनिका पुढेच जायचे. समाकुटी तुवा कधी फिरायचे. सदैव सैनिका पुढेच जायचे. नमा
सैनिका पुढेच जायचे.
सदैव सैनिका.
पुढेच जायचे.
न मागती तुवा
कधी फिरायचे.
न मागुती तुवा कधी फिरायचे.
सदैव सैनिका
पुढेच जायचे.
सदैव सैनिका पुढेच जायचे.
न मागती तुवा कधी फिरायचे.
न मागुती तुवा कधी फिरायचे.
सदा तुझ्या पुढे उभी असे निशा.
सदा तुझ्या पुढे उभी असे निशा.
सदैव काजळी दिसायच्या दिशा.
सदैव काजळी दिसायच्या दिशा.
मधून मेघ हे नभास ग्रासती.
मधून मेघ हे नभास ग्रासती.
मध्येच या विजा भयान हासती.
मध्येच या विजा भयान हासती. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे या प्रार्थनेनं आपण सुरुवात केली आणि सदैव सैनिका पुढेच जायचे, न मागुती तुवा कधी फिरायचे या प्रेरणा गीतांना आपण समाप्त करतो. तर या प्रेरणा गीताचा अर्थ समजून घ्यायला गेला तर मला लहानपणापासून सेवादलाच्या शिबिरात काम करत असताना या प्रेरणा मंत्राचा, प्रेरणा गीताचा खूप प्रभाव आमच्या आयुष्यावर असला. म्हणजे आम्ही दिवसभर शिबिरात असलो किंवा शिबिरात जरी नसलो तरी आम्ही जाणीवपूर्वक वेळ काढून संध्याकाळच्या वेळेस जायचो की संध्याकाळी झोपता झोपण्यापूर्वी सदैव सैनिक ही प्रेरणा गीत म्हटलं जायचं आणि त्यांना मिळणारी ऊर्जा वेगळी होती. तर आपल्याला सैनिक म्हणून आणि साने गुरुजींच्या विचारांच्या अनुयायी म्हणून काम करत राहायचं आहे. बरेच जण येणार होते, काहींना यायला प्रॉब्लेम झाला म्हणून काही जण वाटेतूनच परत गेले, काही जण तिथल्या बागेतल्या इथं कार्यक्रमात होते, तिथून इथं काही जण आले, तिथल्या काही जण गेले. तर हा पहिलाच कार्यक्रम आहे आपल्या ह्या वर्षभराचा. तर इथून सुरुवात करतोय. तर मला असं वाटतंय की आपण सुरुवात करताना quantity doesn't matter before quality. बरेच बरेच जण मगाशी म्हणले की संख्या कमी आहे, पण संख्यांची अडचण नाही आहे. तर जे जे जण बसले आहेत त्यांच्या मागं खूप मोठी मोठी संख्या आहे. तर ती संख्या एकत्र करून सर म्हणले जसं एक मोठा कार्यक्रम आपल्याला त्या निमित्तानं घेता येईल. तर मला असं वाटतं की पुढच्या चोवीस तारखेला वर्षभराचा जो आपला सांगता असेल त्यावेळेला आपण असा काही कार्यक्रम करता आला तर त्याचा प्रयत्न करूया. त्यानंतर विद्रोही साहित्य संमेलनाचं थीम साने गुरुजींचा काही ह्या विषयावर असता करता आली तर तेही सरांना सांगेल की त्या अंदाजानं ह्या निमित्तानं काहीतरी करता याचा प्रयत्न करूया. आणि त्याचबरोबर आपण सगळेजण इथं आलात आणि आपण खूप चांगल्या एका वेगळ्या नवीन एका वर्षभराच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण भेटणार आहोतच. पण सुरुवात आज त्या निमित्तानं झालेली आहे. आणि या सुरुवातीला मगदूम सर मुंबईला एक कार्यक्रम असल्यामुळं माझी पण मिटिंग आमच्या सेवादलाचा एक संघटनेचा कार्यक्रम असल्यामुळे जावं लागणार होतं. पण सर म्हणले की मग तू इथं थांब आणि मग सर तिकडे गेले. पण आपण त्या निमित्तानं एकत्र जमलो आणि इथं आपण प्रत्येकानं वेळ दिला, त्याबद्दल सगळ्यांचा मी आभार मानतो. हे औपचारिक आभार मानायचं असतं म्हणून मानतो. साने गुरुजींच्या विचारांना आपण सगळे त्यांचे अनुयायी आहोत, शिष्य आहोत, त्यांची लेकरं आहोत. तर घर परिवार आपला असल्यामुळे कुटुंबात कधी आभार मानायचे नसतात, पण एक औपचारिकता म्हणून या कार्यक्रमाच्या शेवटीला मी आभार मानतो सगळ्यांचे. मला वेळ दिला, धन्यवाद.